निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, जर आपणाला म्हणजे प्रत्येकाला कोणालाही जर आनंदी राहायचं असेल, कायमचं चांगल्या प्रकारे सुखी समाधानी आणि शांत मनानं जगायचं असेल तर त्यासाठी ह्या पाच सहा वाईट सवयी सोडून दिल्या पाहिजे. पहिले काम करा, चांगलं थोडं कमी केलं तर चालेल, पण ह्या वाईट सवयी आधी सोडून द्या. आणि मग वाईट सवयी सोडण्याचे प्रयत्न केलात की चांगल्या सवयी आपोआप येत असतात. म्हणून ह्या कोणत्या वाईट सवयी आहेत तर त्याच्यातली पहिली सवय आहे, भूतकाळ जो असतो त्याच्यामध्ये जर काही वाईट घडलेलं असेल, काही भूतकाळाच्या काही वाईट आठवणी असतील तर त्या विसरून जा, पुन्हा पुन्हा आठवू नका. कोणी एका व्यक्तीनं कोणी समजा एखाद्या तुमच्याशी वागताना काही बेकार वागला असेल, कोणी विश्वासघात केला असेल, कोणी धोका दिला असेल, तर ह्या अशा वाईट घटना थोड्याशा बाजूला ठेवा, त्याची पुन्हा पुन्हा आवृत्ती करू नका. कंप्लीट विसरून जा म्हणणं शक्य नाही किंवा विसरणं पण त्या व्यक्तीला शक्य नस शक्य नसतं, परंतु त्याची पुन्हा पुन्हा आठवण काढून दुःखी होऊ नका, पुन्हा पुन्हा आठवण काढून नाराज होऊ नका आणि त्याचा बदला घेण्याचा प्रयत्न करीन हे पण मनामध्ये सूड वृत्ती मनात ठेवू नका. कारण हे कसं आहे, हे सगळा कचरा जमा होणार आहे मध्ये, त्या पण आठवणी ठेवून आणि तुम्ही पण पुन्हा काहीतरी करायचं, हे कसं होईल, तुमच्या ब्रेनमधली मेंदूमधली जागा विनाकारण ह्या बिना कामाच्या किंवा कमी कामाच्या वस्तूंना त्या विचारांना ती जागा व्यापली जाईल. तसंच अशीच एक सवय आहे की तुलना करणं इतराशी, दुसऱ्याशी तुलना करायचं बंद करा. तुम्ही स्वतःशी तुलना करा. मी काल परवा असा होतो, मी त्यापेक्षा काल बऱ्या प्रकारे सुधारणा केली, कालच्यापेक्षा मी आज अशी सुधारणा केली, मी माझ्या शरीरासाठी आरोग्यासाठी सुधारणा केली, मी माझ्या फायनान्शियल आर्थिक परिस्थितीसाठी मी सुधारणा केली, मी माझ्या नातेसंबंधासाठी सुधारणा केली. तुम्ही स्वतःशी तुलना करा. स्वतःशी तुलना केला तर कायम स्वरूपाचा आनंदी सुखी समाधानी राहाल. आणि दुसऱ्याची जर तुलना करू लागलात, त्यानं यो असली गाडी आणली, मी पण गाडी आणायला पाहिजे, त्यानं तीन मजली घर बांधलं का चार मजली बांधलं, मी पण आता पाच मजली केलं, असं करत बसलात तुलना तर जिंदगीभर कधीच तुम्ही सुखी समाधानी होऊ शकणार नाही, आनंदी होऊ शकणार नाही. कारण कसं असतं की इथं लिमिट नाही कशालाच. आज एखाद्याशी तुम्ही तुलना केला, दुसरा त्याच्यापेक्षा मोठा कोणतरी ओळख होते, भेट होते, कुणाकुणाशी तुलना करणार? म्हणून तुलना स्वतःशी करा. आणि आपल्याच जर स्वतःमध्ये प्रगती होत असेल, जर आपल्याच बेसिक प्रिन्सिपलला धरून जर चांगल्या प्रकारे आयुष्य सुधारत असेल तर त्याच्यात समाधान माना. याच्यानंतर तिसरी एक वाईट सवय असते, स्वतःची काळजीच घ्यायची नाही.
स्वतःला वेळ द्यायचा नाही, स्वतःसाठी वेळ द्यायचा नाही, काळजी घ्यायची नाही, आरोग्यावर लक्ष द्यायचं नाही, आहाराकडे लक्ष द्यायचं नाही, धावपळ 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 नुसती इतकी शर्यत, ते रॅट रेसमध्ये भाग घेतल्यासारखं एकदम एवढं पळायचं. तर असं नाही केलं पाहिजे. ही वाईट सवय सोडून दिली पाहिजे. स्वतःला वेळ काढला पाहिजे. सकाळी उठल्याबरोबर व्यायामासाठी वेळ काढा, आहारासाठी लक्ष द्या, संतुलित आहार घ्या, योग्य प्रकारचा आहार घ्या, वजन वाढू देऊ नका, कंट्रोलमध्ये ठेवा. नियमित व्यायाम केला तर आहार चांगला घेतला, मानसिकता चांगली ठेवण्यासाठी याचा चांगल्या प्रकारे मदत होईल आणि तुम्हाला निरोगी राहून दीर्घायू व्हायला आणि यशस्वी व्हायला पण मदत होईल. म्हणून स्वतःची काळजी काय असतं, स्वतःवर प्रेम केलं पाहिजे. सेल्फ केअर कोण करत असतो? केअर म्हणजे काय असतं की प्रेम. The taking care is the another name of love आपण म्हणतो. हे प्रेमाचं दुसरं नाव आहे काळजी घेणं. मग इतरांची काळजी घेतली म्हणजे तुम्ही कुणाची काळजी, ज्याच्यावर तुमचं प्रेम असतं त्याची तुम्ही काळजी घेता. तर जर स्वतःवर पण प्रेम असेल, हे कसं दाख-, दाखवावं लागेल, तर स्वतःची काळजी घेऊन दाखवावं लागेल. म्हणून स्वतःची काळजी घ्या आणि जे काही गाळ मनामध्ये साचलेला आहे, कचरा मनामध्ये साठलेला आहे, ज्याला आपण ग्रजेस म्हणतो किंवा रिसेंटमेंट्स म्हणतो, हे मनामध्ये राहू देऊ नका. काय करा, हा कचरा काढून टाका, माफ करा, ज्यांच्याकडून चुका झाल्या त्यांना माफ करा आणि आपलं मन मात्र साफ करा. तर तुम्ही चांगल्या प्रकारे राहू, राहू शकाल, चांगल्या प्रकारे तुमचं आनंदी सुखी समाधानी आयुष्य जाऊ शकेल. आणि पकडून बसू नका कुठल्या गोष्टीला, एखाद्या पॉईंटला कुठल्या गोष्टीला पकडून बसू नका. ते पकडून बसल्यानंतर त्याला धरण्यामध्ये जे तुमची एनर्जी जाईल किंवा मेंदूमधली बुद्धीतली जी जागा जाईल ते त्याला देऊ नका. आपलं डोकं म्हणजे काय कचऱ्याची बकेट नाही, तिथं कचरा ठेवायला किंवा गाळ साठवून ठेवायला. म्हणून ते काढून टाका, मन साफ करा, सगळ्यांना माफ करा आणि मनाला शांती मिळणार नाही अशा घटना किंवा असे विचार करू नका. शांतता आली मनाला आणि स्थिर माइंड झालं तर आनंदच आनंद तुमच्याकडे मिळेल. म्हणून आनंदी राहण्याकरता, सुखी समाधानी शांत मनानं जगण्याकरता हे जे आपण नियम सांगितले ते पाळूया, वाईट सवयी सोडून देऊया, चांगल्या सवयी आत्मसात करूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.